भाषण व निबंध लिहिण्यासाठी उपयोगी माँसाहेब जिजाऊ चारोळ्या. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवराय नि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे, विजयाचे सोहळे. मुजरा माझा माता जिजाऊंना, ज्यांनी घडविले शूर शिवबांना. साक्षात होती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवरायांनी, शिवरायांनी. महाराष्ट्राच्या मातीमध्ये रोवलेली पहार काढून ज्या माऊलीने गुलामगिरीच्या छाताडावर प्रहार केले, त्या माँसाहेब जिजाऊ यांना कोटी कोटी प्रणाम. छावा तू जिजाऊंचा, स्वराज्याचा घेतला ध्यास. मुठभर मावळ्यांसोबतीने रचला नवा इतिहास, रचला नवा इतिहास. स्वराज्याचा जिने घडविला विधाता, धन्य ती स्वराज्य जननी जिजामाता. महाराष्ट्राची दिव्य ज्योती, ओवाळुनी त्यांना आरती. नमन माझे जिजामातेस, आज आहे त्यांची जयंती. धर्माचे रक्षण करुनी शिवराय बनले गोरगरिबांची सावली. अशा या वाघाची आपण आहात माऊली. सह्याद्रीच्या शिखरावर भगवे ध्वज फडकले असते का? राजमाता नसत्या तर राजा शिवछत्रपती घडले असते का? महाराष्ट्राच्या माती ज्यांनी केला गनिमी कावा, तो आमच्या जिजाऊंचा छावा. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबतही नक्की शेअर करा.